नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल आणि व्यवसायात आपल्याला एक आपली वेगळी ओळख करायची असेल तर आपल्याला लोक काय बोलतील हे सुरुवातीला आपण मनातून काढून टाकलं पाहिजे की जर आपल्याला एखादी गोष्ट करायची असेल तर ती आपण मन लावून केली पाहिजे. असा विचार नाही केला पाहिजे की मला लोक काय म्हणतील या गोष्टीसाठी, कारण लोक आपल्या चांगल्या वेळेसुद्धा हसतात आणि वाईट वेळेसुद्धा हसतात. त्यासाठी लोकांचा विचार करणं सोडून दिलं पाहिजे. कारण आपण व्यवसाय करत असताना आपली मानसिकता काय झालेली आहे की आपल्या समाजाची मानसिकता काय झालेली आहे की आपल्या मुलांनी फक्त नोकरीच केली पाहिजे. कारण नोकरी एक असं साधन आहे की ते स्टेबल आहे, कारण त्यामध्ये रिस्क नाही आहे जास्त. फक्त आपल्याला जायचं आहे आणि दुसऱ्याच्या हाताखाली काम करायचं आहे दिवसभर. सकाळी गेल्याच्या नंतर एक 8 तास, 10 तास, 12 तास कंपनीमध्ये असो किंवा दुसरं काही नोकरी असो, यामध्ये आपल्याला दुसऱ्याच्या हाताखाली काम करावं लागेल. हीच आपल्या लोकांची मानसिकता झाली आहे. तर त्यामुळं व्यवसाय करणं हे आपल्या लोकांना असं वाटतं की हे चुकीचं आहे. आणि मग आपल्या एखाद्या तरुणाने असो, माझ्यासारख्या नवख्या तरुणानं असो, त्यामध्ये पडलं तर लोकांना वाटतं शिक्षण सोडून हा काय करतोय, एवढं शिक्षण झाल्याच्या नंतर हा म्हशी वळतोय किंवा जनावरं करतोय किंवा दुधाचा व्यवसाय करतोय, हे कुठेतरी आपल्या लोकांच्या बुद्धिमत्तेला पटणारं नसतं. त्यामुळं लोकांचा विचार करणं आपल्याला सुरुवातीला सोडून द्यावं लागेल. पण यामध्ये काय नेमका फायदा काय आहे, यापासून आपल्याला काय बेनिफिट होऊ शकतं, हे फक्त आपल्या तरुण वयातील मुलांना किंवा ज्यांना माहिती आहे त्यांनाच कळू शकतं की लोक फक्त आपल्या वाईट वेळेत आपल्याला हसायला येतात, आपल्याला पोसायला नाही येत. लोकांचं म्हणणं एवढंच असतं की आपल्याला कुठून तरी खेचायचं, खाली खेचायचं आपल्याला. आपण काही चांगलं करत असू तर लोक आपल्याला खेचायलाच येतात. त्यासाठी तरुणांनी लोकांचा विचार करणं सोडून दिलं पाहिजे. व्यवसाय करत असताना सुरुवातीला आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. सुरुवातीला आपल्याला भांडवलाचा प्रश्न असू शकतो किंवा सुरुवातीला आपल्याला काही गोष्टी जमणार नाहीत किंवा आपल्याला वाटायला लागते की मी हे काय करतोय, शिक्षण वगैरे सोडून इकडं पडलोय तर माझं चांगलं होईल की नाही, हे आपल्या मुलांचा पहिला महत्त्वाचा प्रश्न असतो की मी हे करावं की नाही आहे. आपल्याला करायचं असेल तर 100% केलं पाहिजे. असं नाही वाटायला पाहिजे की माझ्याच्याने होईल की नाही. यामुळं आपलं एक तर चांगलं पण होणार नाही आणि वाईट पण होणार नाही. त्यासाठी करायचं असेल तर 100% आपण पूर्ण 100% देऊनच व्यवसायात उतरलं पाहिजे आणि या गोष्टी होऊन जातील. कारण मी स्वतः हे अनुभवलेलं आहे. सुरुवात करत असताना गोठ्यामध्ये 2 ते 3 म्हशी फक्त असायच्या आणि तेव्हा असं वाटायचं की माझ्या मनामध्ये फक्त एवढंच होतं की मी हे करणार आणि मला हे करायचं आहे. माझा गोठा मला एक 1.5 एकर शेती असल्यामुळं मला गोठा हा 25 जनावरांपर्यंत घेऊन जायचा होता आणि जवळपास आता 16 ते 17 जनावरांचा गोठा झालेला आहे. कारण सुरुवात सुरुवातीला अवघडच असते, कारण सुरुवातीला पूर्ण गोष्टी गोठ्यावरती कराव्या लागतात आणि आत्तासुद्धा करावं लागतं की अंगावरती एवढा लोड पडतो. जनावरांचं काम म्हटल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण कामे स्वतःलाच करावं लागतात किंवा व्यवसाय म्हटलं की पूर्ण जिम्मेदारी ही आपल्याला स्वतःलाच करावी लागते. आणि यामध्ये करत असताना शिक्षण सोडून मी इकडं आल्याच्या नंतर लोकांचं असं म्हणणं होतं की शिक्षण सोडून हा काय करतोय. लोक म्हणायचे की शिक्षण बरं, हे शेण काढणं हे आपल्या मुलांना शोभत नाही आहे, मराठी माणसांनी व्यवसाय करू नये, व्यवसायात उतरू नये. परंतु माझी मानसिकता ठाम होती की मला यामध्ये काहीतरी वेगळं करायचे, ब्रीडिंगवरती काम करायचे, फिडिंगवरती काम करायचे, की असं एक मेन माझ्या एरियामध्ये असे ब्रीडिंगवरती काम करणारा किंवा ब्रीड तयार करणारा असा कुठेही गोठा असा दिसला नाही. त्यामुळं माझ्या मनामध्ये एकच इच्छा होती की स्वतःचा ब्रीडिंगचा फार्म उभारायचा आणि ब्रीडिंगमध्ये स्वतःला एक मोठं नाव कमवायचं आहे. आणि त्या दृष्टीने गोठ्यामध्ये चांगलं ब्रीडवर काम करणं सुरुवात केली. लोक काय म्हणतील याचा विचार सुरुवातीपासून सोडून दिलेला नाही, कारण लोक आपल्याला पोसायला येत नाहीत, ही 100% खरी गोष्ट आहे. फक्त लोक आपल्याला नाव ठेवायलाच येत असतात. त्यासाठी जे काही करायचं असेल ते स्वतःच्या हिमतीवरती करणं गरजेचं आहे. मी कधी लोकांचा विचार नाही केला की लोक मला काय म्हणतील. फक्त घरच्यांचा सपोर्ट असल्यामुळं या गोष्टी सोयीस्कर होत गेल्या. वडिलांचा सपोर्ट होता की कर, तुला जे काय करायचं ते करू शकतोस, परंतु यातून एक वेगळं आपलं विश्व निर्माण करता आलं पाहिजे. असं नाही आहे की 2-4 गाई किंवा म्हशीमध्येच आपण त्याच्यामध्येच सॅटिस्फाईड होऊ, पण असं नाही आहे. त्यामध्ये आपलं काहीतरी एक वेगळं विश्व निर्माण केलं पाहिजे की म्हणजे ब्रीडिंगवरती काम केलं पाहिजे, फिडिंगवरती, मॅनेजमेंटवरती काम केलं पाहिजे, गोठ्याचं उत्पादन वाढलं पाहिजे, कमी जनावरांमध्ये जास्त दूध निघलं पाहिजे. यावरती काम करायला सुरुवात केली. जनावरांचं पशुखाद्य असो, जनावरांचं गाभण भरवण्याचं असो, चांगल्या सीमनवरती काम करणं असो, यावरती काम करायला सुरुवात केली. सुरुवातीला कुठंतरी यावरती अवघड गेलं, कारण सुरुवातीला वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला चांगल्या ब्रीडचे सीमन भेटायचे नाही आहे आणि डॉक्टरकडं पण आपल्या एरियामध्ये उपलब्ध नसायचे, त्यामुळं सुरुवातीला थोडं अवघड गेलं. परंतु जसं जसं आपण पुढं पुढं करत जाऊ तसं तसं यामध्ये आपल्याला नॉलेज येत जातं आणि यामध्ये शिक्षण घेणं पण तेवढंच गरजेचं आहे की वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचणं किंवा होईल तिथून थोडंफार ज्ञान घेणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक जागून थोडं थोडं ज्ञान घेतलं तर आपलं त्यामध्ये थोडीफार भर होत जाते आणि त्यापासून आपण शिकत जाऊन आपल्या चुका कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कसं आहे, यामध्ये गोठा व्यवस्थापन करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या चुका होत असतात. आपल्याला जनावरांच्या आरोग्याचा प्रश्न येऊ शकतो, जनावरांच्या ब्रीडिंगचा प्रश्न येऊ शकतो, पशुखाद्याचा प्रश्न येऊ शकतो, वैरणीचा प्रश्न येऊ शकतो उन्हाळ्यामध्ये. त्यासाठी या गोष्टींना तयार राहिलं पाहिजे आणि लोकांचा विचार करणं सोडून दिलं पाहिजे. लोक आपल्याला बोलतच राहतील, आपण आपलं काम करून लोकांना आपले रिझल्ट दाखवणं गरजेचं आहे. रिझल्ट आपला सर्व काही सांगून जातो, एका शब्दामध्ये आपला रिझल्ट पूर्ण काही लोकांना सांगून जातो. त्यासाठी लोक काय म्हणतील याचा विचार करणं सोडून द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.